500, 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
नाही, आम्हाला बोलू दे, नंतर बोला.
नाही, तुम्ही बोला. नंतर बोला. आम्हाला आमच्या मनात व्यक्त करायला द्या.
असं आहे की महाराष्ट्रामध्ये मागील 4-5 दिवसापासून जो काय स्टॅम्प ड्युटी घोटाळ्याचा प्रकार समोर आला आहे, त्यामध्ये महारत्नाची जमीन ज्याची व्हॅल्यू 1800 कोटी रुपये आहे, त्याची व्हॅल्यू 300 कोटी रुपये दाखवून फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरण्यात आली. आणि मंत्र्यांची, उपमुख्यमंत्र्यांची मुलं त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व. पार्थ पवार हे अजितदादांचे सुपुत्र, त्यानंतर चॅरिटी कमिशनर देवेंद्र भाऊंचे भाऊ, म्हणजे असं मिलीजुली सरकारमध्ये महाराष्ट्राचं वाटोळ करायला या लोकांनी घेतलं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की चांगलं आहे, तुम्ही त्यांच्याकडनं 500 रुपये घेता, आम्हाला काही हरकत नाही. मग सर्वसाधारण जनतेने करायचं काय? त्या जनतेकडनं पण स्टॅम्प ड्युटीच्या रूपामध्ये तुम्ही 500 रुपये घ्या. 300 कोटीसाठी 21 कोटीचा स्टॅम्प ड्युटी त्या लोकांनी बुडवली. मग इकडे जे येणारे सर्वसाधारण लोकांची काय अपेक्षा आहे? 50 लाख, 70 लाख, 80 लाख अशांचे दस्तावेज तुमच्याकडे नोंदणी करण्यात येते. साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, त्या सगळ्यांकडनं हे 500 रुपये आमच्या वतीने तुम्हाला देण्यात येतात. प्रत्येक दस्तावेजावरती 500 रुपये घ्यावे.
हा साहेब, मी 16 गुंठे जागा घेतोय घोडदेवला, त्याचे 500 रुपये मी माझ्या वतीने देतोय.
500 रुपये
500 रुपये तुम्हाला, मला स्टॅम्प ड्युटी आणि पेपर, हा पेपर मारले तर 16 गुंठे माझ्या मालकीची मी घेतोय. त्यामुळे मला त्यामुळे 500 रुपये तुम्ही स्वीकारा आणि मला उद्या सकाळी रजिस्ट्रेशनला करून द्या.
किती भ्रष्टाचार आहे रजिस्टर तुमची केंद्र आहेत. अभय योजनेअंतर्गत जो सगळा भ्रष्टाचार झाला आहे तरी सगळी सखोल माहिती आमच्याकडे, माझ्याकडे आहे. बरोबर आहे की नाही? आता या अभय योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन काय करते की महाराष्ट्र शासनाने त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, त्यानंतर मला वाटते ते राधाकृष्ण विखे पाटील महसूल मंत्री आणि आत्ताचे चंद्रशेखर बावनकुळे या लोकांनी अभय योजनाअंतर्गत जे काही केलं ते महाराष्ट्राच्या भलासाठी होतं. दुर्बल घटकांना, आर्थिकदृष्ट्या कमजोर लोकांना सवलती द्या, त्यांच्या स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलती द्या. पण ह्यांचे फायदे तर वेगळे लोक घ्यायला लागले. आम्ही जेव्हा लाभार्थी काढले शोधून तर मिरा भाईंदरमध्ये जवळजवळ, बापरे, केवढी मोठी लिस्ट आहे, माझ्याकडे लिस्ट आहे साहेब.
म्हणजे 113 कोटी 97 लाख रुपये इथनं वसुली करायचे आणि रजिस्ट्रार झोपलेत. हा कुठला न्याय सांग? म्हणजे अशा लोकांना तुम्ही जर का महसूल माफ करत असाल, स्टॅम्प ड्युटी माफ करत असाल, तर मग कसा येणार आपल्याकडे महसूल? सरकार तिकडे डोकं हात धुवून बसलेलं आहे की कर्जाचा डोंगर झाला, पैसे नाही, पैसे नाही.
कर्जाचा डोंगर.
अशा जर का या लोकांकडनं तुम्ही पैसे त्या लोकांना माफ करणार असाल तर कसा येणार महसूल? आमचं मुख्यमंत्र्यांना निवेदन आहे, मागणी आहे की अशा लोकांवरती नजरअंदाजपणा करू नका. अशा लोकांवरती कठोर कारवाई करा, त्यांची मालमत्ता जप्त करा आणि गोरगरीब जनता आहे त्यांचे 500 रुपयाची सवलत द्या.
500 रुपयाची सवलत नाही.
500 रुपयेच घ्या, 500 रुपयेच घ्या.
रुपये घ्या.
फायनल करा तुम्ही, एवढ्या रुपयांखाली 500 रुपये.
हा, बरं.
आज आपल्या इथे 1 BHKचा रेट 70 लाख रुपये आहे.
हो.
70 लाखाखाली जेवढी लोक रजिस्ट्रेशनला येतील त्यांच्याकडनं 500 रुपये घ्या. आमचं निवेदन आहे तुम्हाला, आमचं निवेदन आहे आणि कदाचित हे होऊ शकतं का आता 113 कोटी 113 कोटीची
विचार करू शकता ना.
त्याच्यासोबत 500 द्या ना, त्याच्यासोबत 500 द्या.
एकाला 500.
500च द्या, हजार नका देऊ.
माझे मी देतो माझ्याबरोबर.
निवेदन घ्या, निवेदन, निवेदन.
पैशाला हात लावू नका तुम्ही.
धन्यवाद.
ठीक आहे.
माझं म्हणणं आहे, असा विषय होता की आपण जे सहदेव निबंधक ठाणे 4, 10 आणि 7ला केला आहे, हा त्याच्यामधला एक चार क्रमांकाचा ऑफिस आहे. म्हणजे तालुक्यामध्ये, म्हणजे तालुक्यातले असे इथले मिरा भाईंदर म्हणजे तीन ऑफिसेस आहेत, त्यातला तालुक्याचा हा एक ऑफिस आहे.
आज पहिलं तुमच्याकडे आलो, उद्या तिकडे जाऊ.
नाही, मला बोलायचं
नाही, नाही.
नाही, बरोबर आहे.
मी काही हायर अथॉरिटी नाही आहे.
काही हरकत नाही, काही हरकत नाही. तुम्ही त्यांच्याकडे आमचे निवेदन पाठवून द्या. इनफॅक्ट तुम्ही आमचं असं, आम्ही तुम्हाला उत्तर आणखीन एक मेल करून टाकतो. तुम्ही राज्य सरकारला पाठवा, आम्ही आलेलो.
तुमच्या तुम्ही नोंद हे करू शकता ना, फॉरवर्ड करू शकता ना.
आणि आता आलोच आहोत तर या इथे जो कारभार
नाही, मला एवढंच लक्षात आणून द्यायचं होतं, बाकी
त्या रजिस्टर ऑफिसमध्ये जो कारभार चालतो तो पण सर्वसामान्य लोकांसाठी व्हावा ही आमची इच्छा आहे. धनाढ्य लोकांकडनं तुम्ही काय घेतात ते आम्हाला काय त्याचं घेणं देणं नाही आहे. आमचा सरळ आरोप आहे, सगळ्या रजिस्ट्रार कार्यालयामध्ये एक मोडस ऑपरेंडी चालते, तुम्हाला पण माहिती आहे. अनवॉन्टेड व्यवहार केले जातात, अननेसेसरी व्यवहार केले जातात. ही नोंदणी कार्यालय आहे, ते कोणाचं काय करतं व्यवहार करून त्यांनी तिथे पैसे दिले आहेत.
तुम्हाला त्यावरती लक्ष द्यायचं आहे.
पालिकेच्या जागा पण जात आहेत ना.
पालिकेच्या जागा चुकीच्या पद्धतीने नोंदणी केल्या जात आहे.
कोणच्या कोण विकून मोकळे होत आहेत, त्यांची नोंदणी करतायत.
तुम्ही आम्ही एखादं डॉक्युमेंट घेऊन आलो तर त्याची कितीतरी तपासणी करायला जातात. मग पालिकेच्या
अहो, सातबाऱ्यावरती महानगरपालिकेचं नाव आहे, ती जागा विकली, त्याचं रजिस्टर केलं, ते पण आम्ही आंदोलन केलं.
पण भाई, ते 4 आणि 7 लाच जास्त होतं डॉक्युमेंट, 20ला नाही होत.
तर तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. आम्ही लवकरच तुमच्याकडे एक पक्क उदाहरण घेऊन येणार आहोत. सगळे पक्ष, मनसे पण आहे,
त्याच्यावर ऍक्शन व्हायला पाहिजे. आणि साहेब, तुमच्याकडे जे एम्प्लॉई आहेत ना, ते अथॉन्टिक आहे की नाही ते पण साहेब तुम्ही जरा बघा, कारण ह्यांच्याकडे अथॉन्टिक जे एम्प्लॉई आहेत त्यांची पण नोंदणी नाही अशी आम्हाला खबर मिळालेली आहे. तर त्यांचे डॉक्युमेंट पासून सगळे सगळे एजंट या ठिकाणी कोण वापरतात, सीसीटीव्ही फुटेज चालू आहे की नाही ते पण बघा, कारण कसं पोलीस
सगळे agent, सगळे agent.
राणे साहेब, त्या लोकांना अगदी त्यांच्या पैशाची नसेल पण डॉक्युमेंटच्या तिजोरीपर्यंत एक्सेस आहे.
लॉ अँड ऑर्डरचा प्रश्न उपस्थित होता. हो, येस, एक्सेस आहे.
तर हा
तर साहेब, याच्यावर आहे ना, उद्या आम्ही लेटर देणार, त्याच्या वेगळं लेटर पोलिसांच्या समोर सांगतोय, साहेबांच्या समोर, की ती अथॉरिटी किती साहेब ती असेल ती त्यांची फॅक्ट अँड फिगर पेपरवर यायला पाहिजे, कारण भरपूर या ठिकाणी असे लोक वापरतात ज्यांचा काही संबंध नाही त्याशी.
म्हणजे आम्ही शोधून काढू मग त्यांना.
हा, नाही तर आम्हाला शोधून काढतो, आम्ही शोधून काढतो, आम्हाला फक्त अथॉरिटी द्या.
तुम्ही धन दांडक्यांना 500 रुपये स्टॅम्प ड्युटी घेता आणि इथे सामान्य लोक येतात,
आणि दुसरं
हा.
त्यांच्या अंडर टेबल 700 रुपये तुम्ही एक डॉक्युमेंटचे घेता.
हा तोच विषय मी मगाशी
आणि मी काय म्हणतोय, पार्थ पवारने जे स्टॅम्प ड्युटी 500 रुपयामध्ये केली, त्यांना असं खुलासा येतो की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी त्यांना माहितीच नाही, म्हणजे मुलांनी काय केलं तेही माहीत नाही, फक्त रजिस्टर ऑफिसनेच केलं असं आहे.
700 रुपये अंडर टेबल घेता तुम्ही.
मग ते 300 करोडची जमीन 21 करोड माफ करून 500 रुपयात केली. साहेब, तुम्हाला पण काहीतरी अधिकार असेल तर तुम्ही पण करा 500 रुपये.
नाही, नाही, ते कुटुंब कल्याण योजनामध्ये आहे ना ते.
अच्छा, तुम्ही काहीतरी करा साहेब.
तो जो स्कीम आहे ना, ते कुटुंब कल्याण
तुम्ही 250 300 मध्ये केलं तरी चालेल, अशी आमची मागणी आहे. गोरगरीब आम्ही मीरा भाईंदरकर आहोत, एवढं करा जरा.
धन्यवाद.
आणि जरा जनसामान्यांना लुटायची कामं कमी करा.
कमी करा.
Under table.